सरस्वतीच्या प्रांगणात रंगला विठुरायाचा रिंगण सोहळा. देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने लासलगाव येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या प्रांगणात अत्यंत आनंदी आणि भक्तिमय वातावरणात विठुरायाचा रिंगण सोहळा पार पडला. विद्यार्थ्यांनी अभंग, ओव्या, भक्तिगीते गात हरिनामाचा गजर केला. विठ्ठलाच्या आरतीने सुरुवात होऊन भजनाच्या तालावर विद्यार्थ्यांनी ठेका धरत विठू नामाचा गजर केला. अनेक विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा तर विद्यार्थिनींनी तुळशी वृंदावनासह सहभाग घेतला होता. विठ्ठलाच्या वेशभूषेत आदेश न्याहारकर तर रुक्मिणीच्या वेशभूषेत वैदेही ठोंबरे हे विद्यार्थी होते. तर सोबत अनेक टाळकरी, विणेकरी, मृदुंगाचार्य आणि भक्तांची मांदियाळी जमली. या सोहळ्याने परिसर विठुनामाच्या गजराने दुमदुमला. सोबतच विद्यार्थ्यांनी फुगडी खेळण्याचा आनंद देखील लुटला. शेवटी परिसरातून दिंडीचे आयोजन करत विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेऊन या सोहळ्याची सांगता करण्यात आली. kanda Nagari newsसाठी आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.